गणेश चतुर्थी काही दिवसांवर आली असताना महाराष्ट्र सरकारने बाप्पाच्या भक्तांसाठी आनंदाची बातमी आणली आहे. ज्या अष्टविनायक यात्रेला आधी दोन ते तीन दिवस लागत होते, ती यात्रा आता केवळ एका दिवसात करता येणार आहे. अष्टविनायक यात्रेचा एकूण मार्ग सहाशे चोपन्न किलोमीटर आहे. याचं काम तीन टप्प्यांमध्ये सुरू आहे. यापैकी दोनशे बावन्न किलोमीटरचे रस्ते एकमेकांना जोडून अष्टविनायक सर्किट बनवण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकल्पासाठी सरकारकडून नऊशे कोटीचा निधी मंजूर झालाय. हा प्रकल्प देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना मंजूर करून घेतला होता. या प्रकल्पामुळे अगदी कमी वेळात आता लोकांची ashtavinayak yatra करण्याची इच्छा पूर्ण होणार आहे. या निमित्ताने देवाभाऊंनी बाप्पाच्या सर्व भक्तांना आनंदाची भेट दिली आहे.